In twenty twenty, the U S Department of Justice unsealed criminal indictments against Nicolás Maduro, accusing him and senior officials of narcotics trafficking and corruption.
कल्पना करा, एका देशाचा राष्ट्राध्यक्ष रात्री झोपेत असताना परदेशी सैन्य येते, त्याला अटक करते आणि थेट दुसऱ्या देशाच्या कोर्टात उभे करते. एखाद्या वेब सिरीजचं दृश्य नाही, हे आहे दोन हजार सव्वीसचे वास्तव आणि हा देश आहे Venezuela. आज आपण बोलणार आहोत Venezuela मधील एका अभूतपूर्व घटनेबद्दल, जी सध्या संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेत आहे. ही घटना फक्त एका देशापुरती मर्यादित नाही, तर आंतरराष्ट्रीय राजकारण, कायदा आणि शक्ती संतुलन यांवर मोठा प्रश्नचिन्ह उभा करतो. जानेवारी दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला अमेरिकेने Venezuela मध्ये थेट सैन्य कारवाई केली आणि या कारवाई दरम्यान Venezuelaचे राष्ट्राध्यक्ष Nicolás Maduro आणि त्यांची पत्नी सिलिया फ्लोरेस यांना अटक करण्यात आली आणि त्यांना अमेरिकेत नेण्यात आले. ही कारवाई अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या आदेशावरून झाली आणि त्यांनी याला लॉ इन्फोर्समेंट ऑपरेशन असे संबोधले. म्हणजेच अमेरिका म्हणते की हा युद्धाचा भाग नव्हता, तर कायद्याअंतर्गत केलेली कारवाई होती. पण इथूनच खरी चर्चेला सुरुवात होते. CBS न्यूजच्या रिपोर्टनुसार Maduro यांच्यावर ड्रग ट्रॅफिकिंग, नार्को टेररिझम आणि आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी नेटवर्क चालवण्याचे गंभीर आरोप झाले आहेत. हे आरोप अमेरिकेने याआधीही लावले होते, पण पहिल्यांदाच एका सत्ताधारी राष्ट्राध्यक्षाला थेट अटक करून युएस कोर्टमध्ये उभे केले गेले आहे. न्यूयॉर्क कोर्टमध्ये हजर झाल्यावर Maduro यांनी स्वतःला प्रिझनर ऑफ वॉर असे म्हटले आणि स्पष्टपणे सांगितले, मी अजूनही Venezuelaचा कायदेशीर राष्ट्राध्यक्ष आहे.
Are not guilty.
त्यांनी अमेरिकेच्या या कारवाईला अपहरण आणि आंतरराष्ट्रीय कायद्याचे उल्लंघन असे म्हटले. The Guardianच्या माहितीनुसार या घटनेनंतर Venezuelaमध्ये तणाव निर्माण झाला आहे. राजधानी काराकसमध्ये सुरक्षा वाढवण्यात आल्या आहे. काही भागांमध्ये गोळीबार सारख्या घटना समोर आल्या आहेत, तर काही ठिकाणी Maduroचे समर्थक रस्त्यांवर आले आहेत. दुसरीकडे विरोधी पक्षनेता मारिया यांनी या घटनेचे स्वागत केले आहे. बीबीसीच्या रिपोर्टनुसार मारिया यांनी म्हटले आहे की Venezuelaला आता लोकशाहीकडे परत जाण्याची एक संधी मिळाली आहे आणि लवकरच फ्री इलेक्शन घेण्याची मागणी केली आहे. आता एक प्रश्न येतो, अमेरिकेची ही कारवाई कायदेशीर आहे का? युएन ह्युमन राईट्सच्या ऑफिसच्या म्हणण्यानुसार संयुक्त राष्ट्राच्या चार्टनुसार एका सार्वभौम देशात सैन्य हस्तक्षेप करण्यासाठी युएन सिक्युरिटी काउन्सिलची परवानगी आवश्यक असते आणि इथे ती परवानगी घेण्यात आलेली नाही. म्हणून रशिया, ब्राझील, मेक्सिको आणि अनेक देशांनी अमेरिकेच्या या कार्यवाहीवरती तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. युएनचे महासचिव म्हणतात की अशा प्रकारच्या कार्यवाहीमुळे जग अजून अस्थिर होते. या सगळ्यांमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Venezuelaचे तेल साठे. Venezuelaकडे जगातील सर्वात मोठ्या ऑइल रिझर्व्ह पैकी एक आहे. अनेक एक्सपर्टच्या मते एनर्जी पॉलिटिक्स या संपूर्ण घटनेमागचा एक महत्त्वाचा घटक असू शकतो.
आज परिस्थिती अशी आहे की मादुरो अमेरिकेत न्यायालयीन प्रक्रियेला सामोरे जात आहे. Venezuelaमध्ये सत्ता कोणाच्या हातात जाणार याबद्दल अनिश्चितता आहे. आज संपूर्ण जग एका प्रश्नाचे उत्तर शोधत आहे. मोठ्या शक्तींना कोणत्याही देशाच्या सुव्हरनिटीमध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार आहे का? ही घटना इतिहासात एक धोकादायक प्रेसिडेंट ठरेल की लोकशाहीसाठी एक टर्निंग पॉइंट ठरेल, हे येणारा काळच ठरवेल. जर तुम्हाला वाटत असेल की जागतिक राजकारण आपल्यावर थेट परिणाम करतात, तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. तुम्ही या घटनेबद्दल काय विचार करता? अमेरिकेची कारवाई ही योग्य होती का? हे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. अशा सोप्या आणि सखोल भाषेत जगाच्या घडामोडींसाठी तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.